अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
रुकडी ग्रामपंचायत मार्फत राबवण्यात येत असलेल्या स्वच्छ रुकडी सुंदर रुकडी या स्वच्छता अभियानामध्ये ग्रामस्थांबरोबरच तरुण मंडळे, शिक्षण संस्थांचाही मोठा हातभार लागत आहे. याचाच एक भाग म्हणून खासदार धैर्यशील माने यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत येथील बाळासाहेब माने एज्युकेशन ट्रस्ट या शिक्षण संकुलमधील विद्यार्थी तसेच शिक्षकांनी येथील विविध भागामध्ये स्वच्छता मोहीम राबवली.
रुकडी येथे माजी उपसरपंच व आरोग्य व स्वच्छता समिती सभापती शीतल खोत यांच्या संकल्पनेतून रुकडी गावामध्ये स्वच्छता अभियान राबवण्यात येत असून यासाठी ग्रामपंचायतीचे सफाई कामगार ऐन थंडीतही परिश्रम घेत आहेत. या स्वच्छता अभियानाला हातभार म्हणून येथील बाळासाहेब माने एज्युकेशन ट्रस्ट संकुलातील विविध शाखांमधील सर्व शिक्षक, शिक्षिका, कर्मचारी तसेच एन सी सी व एन एस एसचे विद्यार्थी विद्यार्थिनी स्वच्छता मोहिमेमध्ये मोठ्या उत्साहाने सहभागी झाले होते. त्यांच्या समवेत प्राचार्य सौ निकम मॅडम, श्री कराळे सर, श्री संभाजी भोसले, सौ मकानदार मॅडम यांनी स्वच्छता मोहिमेत योगदान दिले. गावातील ग्रामस्थ, तरुण मंडळे व विविध शिक्षण संस्था यांच्या विशेष सहकार्याबद्दल सरपंच सौ राजश्री संतोष रुकडीकर, उपसरपंच सौ पाकिजा राज मुलानी, माजी उपसरपंच शीतल खोत, ग्रामविकास अधिकारी, सर्व सदस्य सदस्या यांनी समाधान व्यक्त करून सर्वांचे आभार व्यक्त केले.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four, सदैव तत्पर.